गेलीस का लाईव्ह? बरोबर.
नमस्कार नमस्कार. आता यायला का बघा.
381.
हाय, बोल कविता.
अरे शॉर्ट लागला ह्याच्यामध्ये काहीतरी असं भेटलं.
जेवली का तू? हो का, बरोबर.
आम्ही आंब्याचे गोंधळी.
हो का? बरं बरं. हो, स्वागत आहे कैलास दादा. राम राम, कसे आहेत? धन्यवाद धन्यवाद लाईक केल्याबद्दल. जेवण झालं का?
धन्यवाद धन्यवाद.
सचिन आहे ग चिडवायला बघ. कविता ताई नमस्कार म्हणतात कैलास दादा. म्हणायला आहे नमस्कार नमस्कार कविता. नमस्कार दादा. मस्त मजेत आहे. तुम्ही कसे आहेत? मी एकदम मस्त आहे. जेवण झालं का तुमचं कैलास दादा? मी परीक्षेत पास झालो युट्यूबच्या. हो का? बापरे, अभिनंदन. नमस्कार सचिन म्हणा रे.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार कर. राम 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 राम. ओ पाटील दादा नमस्कार नमस्कार, स्वागत आहे तुमचं. आणि ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. कैलास दादा आता जेवण करायचं आहे हो का? आणि पुन्हा एकदा अभिनंदन तुमचं कैलास दादा. छान परीक्षा दिली, त्याचे मार्क तुम्हाला एकदम भारी मिळाले, खूप छान वाटलं एकदम. आणि धन्यवाद ताई म्हणतात. बाय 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 ताई. आणि पाटील दादा पुन्हा नमस्कार नमस्कार, धन्यवाद धन्यवाद. कविता ताई म्हणतायत कैलास दादा. माझं गाणं चाललंय ते चालतच नाही, कॉपीराईट येतोय, बंद करा. गाणं चालतंय ते चालत नाही, कॉपीराईट येतोय, बंद करा. हो का? आता ते भाऊ मोबाईल बघायला. <laughs> तू कधी पास होणार ग? काय माहीत ग, मला माहीत नाही कविता. आपल्या नाही ग तेवढं नशिबात पास व्हायचं.
आता बिझी झालाय गाणे म्हणायला सचिन. आता आलं तर आलं का फिरायटी याला काय आता काय येईना झाली एवढीच आहे काय लाईव्ह चलणार काय नाही.
चांगली.
आणि तू काल कविता गेली ग, काय झालं होतं भावाला असं सांगलीच नाहीस तू. अग लाईट गेली नाही त्याला बसीत होते मागल्या रूम मध्ये. भावाला काय झालं होतं सांग की कविता. कविताचा मावस भाऊ मेला म्हणून, कविताचा मावस भाऊ मेला म्हणून.
कसं काय?
काय माहिती तिला म्हणा. नमस्कार नमस्कार नमस्कार. जेवण झालं का ताई? नाही, जेवण करायचं आहे दादा आता दुपारचं. <laughs> तुमचं झालं का? सकाळ आणि दुपार एकच. तुमचं झालं का दादा?
1, 2, 3, 4,
अपघात झाला होता ग, अपघात झाला होता म्हणून.
5, 9, 10, 11,
हो का? मी काल विचारून विचारून तोंड कोरडपट झालं, मग आता तू काय आलीच नाही म्हणजे जाऊ द्या, बंदच करावं.
नमस्कार.
कोणी येणार आहे नमस्कार करायला? दोन म्हणून मी रेवडगावला पण नाही आले. हो का ग? बरं बरं. आता गेली नाहीस का मग? आता जाऊन यायचं असतं काय जाऊन ये. जाऊ दे, फेब्रुवारीमध्ये जाऊ तसं आपण. नाही का बरं? कसा झाला कार्यक्रम? काय नव्हता विशेष, तेवढा छान झाला तसा. आता रमाई जयंती छान होती ना ग, मोठी राहते, तेवढं काही विशेष नव्हतं. Bye. Okay okay bye.
कोण bye?
Patil Nanded MH 26. गिराईक आहे ताई. हो का? बरोबर, लाईक करून जा मग. आता जाय म्हणते 2 दिवसासाठी. हो का? जाऊन ये ग जरासं, आपल्याला फ्रेश वाटतं ना जरा.
बाय बाय.
सचिन म्हणाला बरोबर. सचिन चिडविते ग.
कंटिन्यू लाईव्ह का घेत नाहीस? आता गेला ग ते, म्हणजे असं नाहीच मूड राहिला नाही. आबा आवाज थोडा कमी कर ना. लाईट कमी गेली की बघ.
हो, बस पण आहे.
अगं बघ ना, एकच बघायले माणूस, तूच बघायलीस ते बी. कशी लाईव्ह घेवा सांग ना तू.
किती जण बघा येत आहे.
या लाईव्ह मध्ये जीव तरी आहे का? सगळा जीव गेला हिचा. मसनी लाईव्ह. कोंबडीवाले दादा आले नाहीत हो का? आज आले नाहीत काय माहित.
कोंबडीवालं हा एक माणूस.
ते कोंबड्या पाठवतात तिथं.
एक्सपोर्ट.
हम्म.
कोंबडे का कोंबडे?
<laughs> कोंबड्या दादा, कोंबडीवाले दादा आले नाही का? हसायला सचिन.
रंग असा देवाला, साता जन्माची देवा पुण्याई लागू दे
याची म्युझिक भारी वाजती है ना?
हात जोडितो मी तुझा मला
चालू ठेव, वाढतील हो ग. त्याच्यामुळेच मला चला थोडं लय नाही जास्त येवा. तू बोलायलीस म्हणून आता बोलते मी.
सरकार झाले दंग, ही सुंदर
सतीश दादा बापरे. हाय ताई, नमस्कार नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. का हसताय बरं? आणि सगळ्यांची लाईव्हला असंच आहे हो. काय मी कोणाच्याच लाईव्हला जात नाही झाले बघ. मी माझी लाईव्ह घेईना झाली आणि कोणाच्या लाईव्हला जाईना सुद्धा झाली. यूट्यूबवरही राहीना, जास्त कुठंच राहीना झाली आता. सतीश दादा नमस्कार करते कविता. आणि बरेच सतीश दादाला वाट सुधारली आमच्या इकडे यायची गडे.
ताई, एवढा हात जोडून नमस्कार नको हो ताई. का बरं? पुन्हा एकदा हात जोडते. कसे आहे सतीश दादा? आणि जेवण झालं का तुमचं? कविता ताई हाय, जरा ओळख सांगा हो. ओळख काय करायची? नमस्कार घातला की ओळख पटली, झालं.
राष्ट्रीय
हा, लाडकी बहिणीची योजना सुरू केली ग. फेस कवर दुपट्टा.
लाडकी बहीण कडकी झाली वाटते, खर्चले पैसे.
हम्म?
लाडक्या बहिणीची कडकी आहे, पैसे यावं लागतात.
हो, लाडक्या बहिणीला कवायच पैसे आता एकदा दोनदा दिले झाले.
23 तारखेला येणार आहे.
येणार आहे तर या महिन्यात किती येणार आहेत?
या महिन्यात.
5-6 हजार तर आले तर बरोबर.
त्या घरावर कोण काय शिंदे घर?
मग तो पैसे घेऊन गेलेला मला सापडला का ग? कशाचा ग? गेला तो.
आमच्यासाठी गेला.
मसनात बसला जाऊन, त्याला घातलं गरदोड्यात.
कोण?
ते पैसे घेऊन गेलेला.
हो.
त्याला घेतलं नेऊन मसनात बसविलं नेऊन. पुन्हा येईल, पुन्हा येईल, तसं नको हो ताई. हो का? बरं बरं. काय माहीत गडे, तुम्ही तर आले येतच नाही. किती दिवस झाले त्याला, वर्ष झालं वाटतं मला लाईव्हवर नाही माझ्या तुम्ही.
फार फार वर्षापूर्वीची गोष्ट आहे.
<laughs> सतीश दादा, मी नांदेडची आहे, तुम्ही कुठे कुठचे? फार फार वर्षाची आहे ती गोष्ट.
तेव्हा पावसाळ्याचे दिवस होते, लय पाऊस पडला ना, कमरेत काय पाणी होतं ना, धरणी जागा द्यायला गेली, कोणते ओरात कळला गेला.
पैसे घेऊन गेलेला माणूस मीच आहे. हो का? नाही हो सतीश दादा, तुम्ही नाही.
ठीक आहे, मग पाठवा 10,000 रुपये.
पाठवा मला 10,000 रुपये, भाऊ म्हणतोय. मग तुम्ही आहेत ना तर पाठवा मग 10,000 रुपये. आमचे 6,000 गेले, तुम्ही 4,000 लावून पाठवा. कल्याणी ताई नमस्कार. कुठे आहे का कल्याणी ताई?
का वनवास कसा
एकच त्यानं कमेंट केली ग. कविता ताई, ओके ओके.
सुटला तो कसा.
मला गरज होती म्हणून मी पळालो, असं आहे का? हो का? लय लोकांचे पैसे लुटले त्यानं. हो ग. अर्ध नांदेड, लहान लोण, वसमत, वसमत होतं का?
वसमत, साडेगाव, परभणी.
वसमत, साडेगाव, परभणी, हाटा, झिरो, सगळे सगळ्या गावाची त्यानं धुवा धान करून गेला ग बाई. मग मला तर वाटलं त्या दिवशी बाजारात होता, तसा दिसू लागला.
चटपात लावून बाजार करायला काय?
त्या दिवशी काय ते म्हणते जी होते, कोण होते की मग आता होतं बापा.
असं दुसरं कोणी बाजार करायला असं.
खुरगावची म्हणते जी होती वाटायला.
काही लोकांना म्हणते आता चॅट करा.
लय लुटले ग मा, लय लुटले.
अरे यार.
त्याला झोप आहे कशी, मरतुकड्याला झोप कशी लागायली?
पैसा असल्यावर बुवा फॅन लावून झोपून जाते. पैसा, त्याच पैसा फॅन घेते, एसी लावते घरात, झोप जाते. ते पलंग बिलंग घेतला असेल चांगला, गादी घेतली असेल.
कपडे घातले असतील त्यानं, ते चिवर काढून टाकला असेल त्यानं. 10 लाख घेतले का बरं, नेले का?
हं, 15 एक लाख नेले असतील, 15-20 लाख.
100 एक माणसं असतील.
माय, तू काही म्हण, मी कधीच फसत नाही बाई. कविता ताई, मी रत्नागिरी आणि जॉब मुंबई. हो का? सती दादा, आम्ही मजाक करत नाही, ते रिअल गोष्ट आहे. हो ना ग, मी तेच तर म्हणाले ना. त्यानं 20 लाख रुपये जवळजवळ नेली कॅश. आणि त्यानं का त्या बँकेत ठेवले नाही, जसे का टाकले तसे काढू काढू घेतलेले आहेत. ते सील केलं त्याचं तरी काय आहे पोलिसांनी त्याचं अकाउंट सील केलं म्हणजे आम्ही सील करून काय फायदा त्याचा? काहीच नाही.
अरे तुम्ही 50 टाकले, घेतले काढून.
मग तेच म्हणाले.
आता एका दिवसात नाही ना 20-30 हजार रुपये जमा झाले असेल.
हो, हो.
40, 50, 20, 30, 40, 50.
हो.
मग जसे पैसे जमा झाले तसे
हो का? बरं, त्यांच्यावर केस केली. हो ग, केस केली. मग आता काय ती केस थंडी.
केस ते झाली टाकले असते, काय केस कोण पाहिजे?
बघ, सचिन काय म्हणाला, कवी हे ते आधी टकली असतात म्हणाला, केस काय म्हणले.
आम्ही केसच करत नाही.
सचिन आहे ग, सचिन लय हसी ते. कविता ताई, ओके ओके, हाय. ते पैसे गेले तर लय दुखणं आलं ग कविता, लय दुखणं आलं होतं. ताई, असं पैसे घेतले काय?
हो ना, तेच तर आहे. काय करणार मला त्याला कळायला पाहिजेत ना. 20 लाख रुपये जवळजवळ घेतले त्यानं माणसाचे, एका एका माणसाकडून. आमच्या घरचे 6,000 दिले.
अरे बऱ्याचपैकी याची त्याची रिलेटिव्ह ओळखीने पाळखीने धागे दोरी लांब लांब तुला सांगितलं सागाला साडेगावच्या साडेगावच्या अक्काने तिकडे सांगितलं, त्याने त्याच्या सूर्याने सांगितलं.
हो रे बापा. त्याला म्हणावं गुन्हा ग, हो ग, लय ग बा. कविता, ते प्रसंग लय बेकार आहे ग.
ते गोष्ट कविते म्हणून सांगता बी येत नाही कविताला.
<laughs> ती काय म्हणाल्या तुला कविता, त्या कविता, कविता म्हणताय.
ही गोष्ट तुला कवितेमधून सांगता बी येत नाही कविता. एवढं दुःख झालं मला पैशाचं.
बघ तुला म्हणायला कविता, ही कवितामध्ये सांगता सुद्धा येत नाही, एवढं दुःख झाले आम्हाला. तुला बघ मग काय म्हणायला, केस आणि गुन्हा हे सगळं एकच आहे दादा. <laughs> लय बेकार झालं. किती गरिबाचे पैसे त्यानं खाल्ले.
वनवायू पेटला.
हे इकडे हे ना जे जेवढे हे आहेत ना नांदेडमध्ये छोटे छोटे गाव, त्या सुद्धा गावचे मला आता नावही माहीत नव्हते, त्या गावच्या सुद्धा बाया केस करायला आल्या होत्या.
आमचे पैसे नाही आमचे पैसे नाही.
अरे पण त्याचा याच्यावर काय ऍड्रेस नव्हता, काय नव्हता, फक्त फोन पे नंबर होता, टाकले का?
फोन पे नंबर होता आणि त्याचं ते दप्तर होतं ते असं आपलं भगव्या कलरचं. त्यानं मग ते काढून घेतलं, डीपीवरलं सगळंच काढून घेतलं.
चेहरा बिहरा काय होता?
काहीच नाही. आम्ही म्हणाले ते खुरगावचेच भंतेजी आहेत, खुरगावचेच भंतेजी आहेत, म्हणून मी भरमात गेले तर मग बघाय तर मग मी पैसे भरल्यानंतर आणि त्यानं दिले म्हणा त्या प्रभातनगरच्या बायाचे पैसे म्हणून.
किती?
काही मला माहीत नाही, मग आता काय तेवढे दिले.
पण असं.
तुम्हाला भरोसा नसला तर म्हणला पैसे देऊ का वापस? आमच्या ज्ञानात माती पडली म्हणलं नाही, द्या द्या म्हणलं नाही.
म्हणाला ते.
हां, मी आलो म्हणला इथं म्हणून याच्यात त्या दवाखान्यात तिकडं.
हा, द्यावं लागेल. आता तो नंबरही बंद आहे.
आता मग आ
तो नंबरही बंद झाला आता.
हा नंबर लागला होता. मग ते म्हणले आम्ही केस केली तुमच्यावर. नाही वो गया मी वो न मेरा नंबर नाही है काही बाईने हिंदी बोलू लागला.
इतक्या लवकर नंबर नंबर बदलते का ना भीक मागे नंबर.
नाही, हे दुसऱ्याचा नंबर आहे, त्याचा दुसराच नंबर आहे, त्याला व्हिडिओ कॉल करू का?
मग कर म्हणा, तुझ्यावरच केस करते म्हणून नाही. काय होणार आहे, काय करतात पोलिसांनी, काय करणार?
आता पोलीस एकदा केस केली आणि काय किती बाऱ्या गेल्या आणि ते बघतात काहीतरी सगळेजण. काय थंडच पडले आता वातावरण. ते पोलीस म्हणाले भेटतात तुमचे पैसे, कसे भेटतील आता?
द्या म्हणा तुझ्या पगारातून कापून.
ती नाही, ती कुठून देणार आहे ती? आपण आता जर 8 दिवसाला तिथं गेलो ना, काय झालं मॅडम, काय झालं मॅडम, तर ती बघल काहीतरी. आता महिना झाला जवळजवळ आपण गेलोच नाही त्या पोलीस स्टेशनला, तर काय होणार आहे?
काय
विनविती पंचप्राण शिवाय.
मी आकाला बापा चलत्या चलत्या याच्यात फसविलं की म्हणतात ना ते, विनाशकाले विपरीत बुद्धी, ते तसंच जाते.
चळवळ लवकर हवी होण्याचे काम केले जाते. या
खेळ मांडला.
चळवळ असे म्हणतात. सामाजिक कृती हा चळवळीच्या
किती दिले तुमचे? 6000?
हम्म.
लाखाचे?
आकाचे 4.5, आता आकाचे मला द्यायचे 1,500 रुपये आद्याचं तिकीट.
फार महत्त्व असते. चळवळीतून अनेक सार्वजनिक प्रश्न
तर माझ्या घरातून 7,500 रुपये गेले तर.
प्रश्नांशी नक्कीच येणे.
मराठीला मला कॉपीराईट येते.
सर्व माहिती पुरवतात. धोरण
काय ती लाडकी बहिणीवर घाला धोंडा.
त्यांना अशा
जाऊ दे की, तिकडे पैसे इकडेच घालायचे.
भाषणाला उपयोग होतो. शासनाचे काही निर्णयांना अथवा धोरणांना विरोध करण्यासाठीही चळवळी
लेस बिझनेस कराय आता पैसा आलाय तर.
निषेध अथवा प्रतिकार करण्याचे हक्क देतो.
पैसे मागायली ट्युशनवाली बाई.
आहे.
10,000.
काय म्हणून? गुन्हा केला. नेटच बंद झालं.
हे घे ना मग.
त्याच्यात ॲप ते आहे ना.
याचं वायफाय येत नाही का?
याचं वायफाय आहे. मात्र
ते गाणे चालायचं ना त्याच्यानंतर ना.
साराई सारी झालं काळजी रे देवा, काळजी रे माझ्या देवा. कुठे आहे कविता?
कविता गेली. निरंजन दादा नमस्कार म्हणली, गेली.
काय झाली रे? कवा गेली आता?
सोड तोच काय जीव का मला तर माहिती कोणी बी सारखीच भेटते. त्या भूषणला कामाचं दिले आणि मस्त कडे दिवस रात्र झोपाय, मग काम जरासं करत नाही. पैसे घ्यायला तर आला फोन करतो. सगळे मॅच कसे करतात
तसं नाही, तू काम लय लयच हे करतोस तू. कामापुरतंच राहायचं कोणालाही. मग आपल्याच घरात घुसायला.
नाही तर काय.
मग त्याचं काम तूच करायला का?
लिहून दिले सगळे फॉर्म, एक फॉर्म लिहिलं नाही.
मग ते काय नुसते पैसेच घ्यायला का?
नाही तर काय. आता लेकरांनी लिहिले काही झालं तर लेकरांनी लिहिले ना, तर मॅच लिहिली ना मग लेकरांनी लिहून दिली तरी मॅच पण झाली ना सगळी. आज 100 फॉर्म ऑनलाईन करायचा मला.
मग त्याला बोलव ना.
त्याच्या देऊन द्या आलो मी इकडं.
ऑनलाईन होतं.
सापान गाठीला धरत वेठीला कशी सुटावी अशा.